त्याला म्हणाली की बाबा मी हे जे काही करू शकले नाही तुझ्यामुळे, आणि तिने ती पाया पडली त्याच्या आणि तिने घट्ट मिठी मारली त्याला. आणि ते बघून तिची जी आई आहे ती ती खूप रडायला लागली. ते सगळं झालं आणि हा सगळं ह्याने सगळ्यांना शांत केलं आणि मग एका कोपऱ्यात जाऊन हा हा रडत होता. आणि नाही
नाही, असं प्रँक्स वगैरे असं नाही करत ती. इन जनरल कधी कधी इरिटेट करते, बट <laughs> चांगलं चांगलं बोलायचं.
Akshay Akshay please चांगलं.
I hope लोकांनाही ते काम आवडेल.
आणि सिक्रेट सांगू का, माझ्यासोबत काम करायला मिळतं ना
येस.
हो हो म्हणून म्हणून दहा वर्ष मला, दहा अकरा वर्ष मला लागली परत मराठी करायला.
त्याने म्हणून त्याने हा म्हणून म्हणून तो सिरियल करतोय.
म्हणजे इतकं जास्त असतं कधी कधी की सायलन्स वगैरे जोरात ओरडायला लागतं तिच्याकरता. बट हो, बट
हा आणि तो सायलेन्स हाच देतो, बाकी कोणी देत नाही. नमस्कार, मी Akshaya Indalkar, म्हणजेच पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमधली वसुंधरा.
नमस्कार, मी अक्षय म्हात्रे, म्हणजे या मालिकेतला आकाश.
सो आज आमची एंगेजमेंट आहे आणि आम्ही त्याकरता रेडी झालो आहोत. तुम्ही बघतच असाल हा आमचा संपूर्ण लुक जो आम्ही एंगेजमेंट एंगेजमेंटसाठी केला आहे.
ओके, खूप सुंदर दिसत आहे दोघंही. पहिले तर दोघं एकमेकांना काय कॉम्प्लिमेंट द्याल, कारण अ, प्रत्येक वेळी आपण मालिकेत वेगळा लुक असतो आपल्याला आणि एंगेजमेंट किंवा काही लग्नाचं असेल तेव्हा नटायला मिळतं. सो काय सांगाल एकमेकाला, काय कॉम्प्लिमेंट द्याल?
अक्षय खूप छान दिसतोय ॲज ऑलवेज. तो खूप तो असा हँडसम मुलगा आहे आणि जेव्हा त्याचा पहिला लुक आउट झाला होता तेव्हा खूप मुलींचे मेसेजेस मला आले होते, माझ्या मैत्रिणी.
हो हो.
सो त्याच्यासाठी माझ्याकडून सुद्धा एक कॉम्प्लिमेंट आहे की तो खरंच खूप हँडसम मुलगा आहे.
Akshay?
Thank you <laughs> सगळ्यात आधी तर, अँड तुझ्या मैत्रिणींनाही thank you. आणि अं, हो, म्हणजे I think ह्या शोमध्ये तू I think दुसऱ्यांदाच साडी घातली असेल मला असं वाटतंय.
करेक्ट.
करेक्ट आहे? सो या साडीमध्ये छान दिसतेस तू.
Thank you Akshay.
Okay. हो.
म्हणजे किती आम्ही टिपिकल एकमेकांचं कौतुक करतो.
होय नाही बोलता बोलता आता एंगेजमेंट होत आहे तुमची, सो कसं शूट सुरू आहे त्याबद्दल काय सांगाल आणि अ, काही अ, किस्से म्हणजे काही धमाल घडणार आहे?
आह तुम्ही आता थोडंफार बघितलंच असेल. अं, कसं नाही, दोन्ही फॅमिलीज खूप वेगळे आहेत. अं, वसूची फॅमिली तशी बघायला तर खूपच शांत सोजवळ अशी आहे आणि वेराज आमची ठाकूरांची फॅमिली थोडीशी लाऊड आणि केओटिक असते कधी कधी.
येस
तर जेव्हा हे दोन्ही फॅमिलीज एकत्र आलेत अं, साखरपुड्याच्या निमित्ताने, तर अं, जी काय गमती जमती होणार आहेत, अं, थोडंफार किओस होईल, थोडंफार अं, हसणं, थोडंफार अं, रडणं नाही म्हणता येणार, पण हो, जे आहेत काही गोष्टी तर ते तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल. खूप मजा येईल.
Akshaya काय सांगशील?
यार सेम यार, कारण कारण आज आम्ही एकतर असे जे फेस्टिव्ह किंवा एखादा समारंभ जेव्हा असतो तेव्हा एक वेगळंच वातावरण असतं. सो आज आम्ही जो काही एंगेजमेंट आम्ही करतो तर त्याच्या मागची धमाल खरंच खूप आम्ही एन्जॉय करतो. असे खूप स्पेसिफिक किस्से सांगण्यासारखे नाही आहेत, पण टू मजा येते काम करताना. येस.
बरं, तुमचं दोघांची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते, कारण अ, प्रत्येक वेळी प्रोमो आणि याच्यावरती कॉम्प्लिमेंट मिळत असतात तुम्हाला. सो तुम्हाला त्याचेही रिप्लाय मिळत असतील की कसं होत कसं होते, तुम्हाला लोकं किती पसंत करतात वगैरे. बिहाइंड कॅमेरा तुमचं बॉन्डिंग कसं आहे ते लोकांना ऐकायला नक्कीच आवडेल.
आम्ही ॲक्च्युली एकतर खूप वर्षांपासून एकमेकांना ओळखतो. तसे आम्ही खूप म्हणजे अगदीच हाय हॅलो असं नाही म्हणता येणार, पण आम्ही चांगले मित्र होतो. पण इथे आल्यानंतर आणि अक्षयसोबत काम केल्यानंतर त्याच्या सहवासामध्ये मला वाटतं मैत्री अजून चांगली झाली आणि अ, मला खूप अ, छान वाटतंय आणि thank you की तू मला तुझ्यासोबत काम करायची संधी दिलीस.
अक्षय, काय सांगशील?
अ, मला तर खूप मजा येते. I think Akshaya is a fabulous performer and off screen जेवढी ती मस्तीखोर आहे, ऑन स्क्रीन तेवढी सिन्सिअर आणि ते तिच्या कामात दिसून येतं. I think ती जेव्हा सेटवरती असते तेव्हा there is lot of laughter, there is lot of fun. म्हणजे इतकं जास्त असतं कधी कधी की सायलन्स वगैरे जोरात ओरडायला लागतं तिच्याकरता. बट
हा आणि तो सायलेन्स हाच देतो, बाकी कोणी देत नाही.
हो, बट नाही, like it's fun to be around her. एक पॉझिटिव्ह एनर्जी असते when she is around, so it's good. आणि खूप मजा येते एकत्र काम करताना, right from mock shoots to a look test. आणि आता फायनली खूप जास्त सीन्स नाही आलेत अँड I am happy की थोडंफार जे काही लोकांनी बघितलं त्यामध्येही त्यांना वसू आणि आकाशची केमिस्ट्री आवडली असेल, तर पुढे तर I am sure त्यांना अजून मजा येईल.
येस.
बरं अक्षय, बऱ्याच वर्षानंतर तू कमबॅक करतोयस मराठीमध्ये. अ, एवढा वर्ष का, म्हणजे क- मधला एवढा गॅप का मराठीमध्ये का? असं तुला काही प्रोजेक्ट वगैरे काही आवडले नव्हते की?
नाही, असं काही नाही आहे. फक्त कसं होतं की मी गेले काही वर्ष हिंदी करत होतो आणि अपॉर्च्युनिटीज दोन्हीकडे होते आणि मला नेहमी हे स्ट्रॉंग पॉईंट वाटतं की मला जर मल्टिपल लँग्वेजेस येतात, may it be Marathi, may it be Hindi, may it be English, तर माझ्याकरता सगळंच एक समान आहे. आणि अ, जिथे तुम्हाला चांगलं काम मिळेल, जिथे काही चांगली अपॉर्च्युनिटी मिळेल, अ, ते मी काम करत आलो आहे आत्तापर्यंत. आणि हे जे कॅरेक्टर मला मिळालं आहे, I am extremely happy and proud की अ, परत मराठीमध्ये मला एक एक खूप चॅलेंजिंग आणि खूप इंटरेस्टिंग असं प्रोजेक्ट करायला मिळतं आहे अँड I hope लोकांनाही ते काम आवडेल.
आणि सिक्रेट सांगू का?
येस.
माझ्यासोबत काम करायला पण त्याला जास्त त्याने म्हणून त्याने हा म्हणून म्हणून तो सिरियल करतोय.
हो हो म्हणून म्हणून दहा वर्ष मला, दहा अकरा वर्ष मला लागली परत मराठी करायला.
बरं Akshaya, अ, अक्षय शांत दिसतो आम्हाला, आताही इंटरव्ह्यू देतानाही शांत दिसतोय, खरंच शांत आहे तो?
हो, खूप खरंच तो खूप गुणी मुलगा आहे यार. असा खूपच केअरिंग आहे आणि खूप अ, खूपच गु गुणी येतो आणि अ, मी खूप मस्ती करत असते, त्यामुळे ते आमचं बॅलन्स होऊन जातं, कारण तो असा छान, तो खूपच मॅच्युअर आणि असं मी आणि मी खूप कल्ला करत असते, खूप त्रास देत असते सगळ्यांना. सो तो मला थोडा शांत करतो की ठीक आहे, आता इथे थांबायचं आहे, थांब जरा असं वगैरे. सो असं आमचं छान आमची आमची ही फ्रेंडशिप ग्रो होती आहे आणि मला आवडतं त्याच्यासोबत.
बरं अक्षय, अ, आताही अक्षयाने सांगितलं की ती खूप त्रास देत असते, काही प्रँक वगैरे केलेत का तिने, किंवा <laughs> आता प्रेक्षकांना तेही कळणार आहे?
नाही.
न- असं प्रँक्स वगैरे असं नाही करत ती. इन जनरल कधी कधी इरिटेट करते, बट
Akshay, Akshay please चांगलं.
चांगलं चांगलं बोलायचं, ओके ठीक आहे, वाईट नाही बोलायचं.
पण अ, हो, like in a very good way, as I said ना की हो, तिची मस्ती सुद्धा आम्हाला खूप आवडते. कारण कधी कधी when you working in a tense environment, खूप असं कामं कामाच्या त्याच्यामध्ये असंच कोणी असं फालतू पीजे जरी मारला तर हो, it can be annoying, but it is what is needed. So yeah, मजा येते.
अच्छा, अ, मालिकेमध्ये अ, लहान बाळ पण दाखवले. सो तुम्ही किती अ, त्यांना म्हणजे अ, जर लहान मुलं असतील सेटवरती, सो शूट करताना ते थोडंफार डिफिकल्ट जातो, तुम्हाला किती इझी झालं आहे ते?
अ, कसं ना, माझे जे दोन्ही लहान बाळ आहेत, माझ्याकरता खूप नवीन एक्सपिरियन्स होतं. म्हणजे इतक्या अम, जवळून काम करणं रेग्युलर बेसिसवरती आणि एस्पेशली म्हणजे माझा एक लहान भाऊ पण आहे, त्याच्यासोबत एक वेगळं कनेक्शन होतं. बट त्या दोन मुलींसोबत काम करताना I am experiencing a very different kind of love and affection. म्हणजे जे मी कधी असं एक हा, म्हणजे खूप जास्त प्रेमळ आहेत.
हो, मुळातच त्या मु- मुली खूप अ, प्रेमळ आहेत. येस, त्यांच्याकडे असं खूप सारं प्रेम आहे, भरभरून प्रेम आहे.
म्हणजे हां, हे हे मी कधी आयुष्यात कधी एक्सपिरियन्स केलं नव्हतं हा प्रकार या या
सो एक किस्सा मी सांगते, सॉरी मी तुला कट करते. एक एक किस्सा मी सांगते. सो जेव्हा असं झालं होतं की एक खूप अं, काहीतरी मला वाटतं इमोशनल सीन होता याचा आणि मुलींचा.
आपला आपला पहिला एपिसोडची स्क्रीनिंग होती.
परफेक्ट. सो ते सगळं अ, मुलींनी बघितलं वाटतं आणि जी रुही आहे ती धावत धावत गेली आणि ती त्या- त्याला बाबा म्हणते. तर ती त्याला म्हणाली की बाबा, मी हे जे काही करू शकले नाही तुझ्यामुळे, आणि तिने ती प- पाया पडली त्याच्या आणि तिने घट्ट मिठ- मिठी मारली त्याला. आणि ते बघून तिची जी आई आहे ती ती खूप रडायला लागली. ते सगळं झालं आणि हा सगळं ह्याने सगळ्यांना शांत केलं आणि मग एका कोपऱ्यात जाऊन हा हा रडत होता आणि मग ह्याला शांत कर. मी म्हटलं, अक्षय, काय झालं? तर तो म्हण आणि त्याला कळलंच नाही की बऱ्याचदा असं होतं की खूप प्रेम आपल्याकडे असं आलं ना की आपल्याला कळत नाही की काय होतंय आपल्यासोबत. सो मला वाटतं की खूप लव्ह अँड अफेक्शनवाल्या मुली आहेत त्या दोघी आणि त्यांच्यासोबत काम करायला I am sure त्याला खूप छान वाटत असणार.
मला खूप मला खूप मजा येते.
येस.
म्हणजे ऑफकोर्स लहान मु- अ, मुलांसोबत काम करताना आम्ही आम्हीच एवढे रिटेक घेतो कधी कधी, तर we expect the same की त्यांच्याकडून पण थोडेफार रिटेक्स होतील, बट वो सब माफ है उनको.
बरं, एंगेजमेंटचं शूट सुरू आहे. अक्षय, तुझं लग्न झालेलं आहे.
हा.
काही दिवस आठवले का? म्हणजे एंगेजमेंटचे दिवस तुझे असे डोळ्यासमोर आले का? कसं झालं होतं?
हो, बऱ्यापैकी. म्हणजे ॲज I told आधी पण की कसं आमच्या दुसऱ्या अ, जेव्हा प्रोमोमध्ये पण मी लग्नाचं वगैरे ते करत होतो, तर मलाच सगळे प्रश्न विचारतात, अरे कसं असतं हे, त्याच्यात असं होतं का, ह्याच्यात असं होतं का? पण अ, हां, काही काही गोष्टी आहेत जे असं बघून असं you get nostalgic thinking about it. But yeah, it's it's fun it's fun to do it again. आम्ही ह्याच्या आधी मी बऱ्याचदा लग्न केले आहेत स्क्रीनवरती आणि त्यानंतरही केले, बट जेव्हा रिअल असतं ते खूप वेगळं असतं. That is what I am very sure of.
Okay, मालिकेचं नाव आहे पुन्हा कर्तव्य आहे. अक्षय, तुझ्या इथे कधी कर्तव्य आहे का?
माझं कर्तव्य आहे.
Yes yes.
हो, माझं झालं, तुझं विचारतायत.
ओ गॉड, अरे अरे, मला खूप काम करायचं आहे, असं काय कर. आत्ता सध्या माझं कर्तव्य कॅमेरा बरोबर आहे.
हो.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
येस,
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
तू सांग, तू छान सांगशील.
अ, तुम्ही जरा शो बघत असाल आणि तुम्हाला आवडत असेल अ, आमचा शो, तर प्लीज नक्की बघा. आम्ही खूप मेहनत घेऊन हा शो बनवतो तुमच्याकरता अँड आम्ही अशीच मेहनत घेत राहू, तुम्हाला असंच एंटरटेन करत राहू आणि तुमचं मनोरंजन करत राहू. So thank you so much.
कारण एक शो करण्यामागे किंवा एक शो घडण्यामागे आणि त्याच्या त्याचं खूप काहीतरी चांगलं होण्यामागे खूप जण जणांचा हात असतो. सो राईट फ्रॉम टेक्निकल्स किंवा प्रोडक्शन किंवा स्पॉट किंवा डिरेक्ट, एव्हरीबडी, आर्टिस्ट सगळे खूप मेहनत घेत असतात एक शो तुमच्यापुढे उभं करण्यासाठी. सो तो जर आवडीने बघितला गेला आणि अ, खरंच या सिरियलचं कॉन्टेंट खूप चांगलं आहे, तुम्हाला काहीतरी देऊन जाईल. अ, खूप अशा महिला आहेत किंवा खूप अशा स्त्रिया आहेत ज्यांच्या आयुष्यात खरंच अ, अशा पद्धतीच्या काही गोष्टी घडलेल्या असतात आणि त्यातून त्या बाहेर येतात. आणि मला वाटतं की खरंच अ, अ, पुन्हा कर्तव्य आहे हे तुमच्यासाठी अ, तुमच्यासाठी तुम तुम्हाला बघताना एक वेगळा एक्सपिरियन्स तुम्हाला देऊन जाईल. सो प्लीज बघा आणि तुमचं खूप खूप प्रेम द्या आम्हा दोघांना आणि आमच्या संपूर्ण टीमला, त्याची खूप गरज आहे. Thank you. So पाहायला विसरू नका पुन्हा कर्तव्य आहे अ, सोमवार ते रविवार दररोज रात्री साडेनऊ वाजता फक्त ZeeMarathi वर. Thank you.
Thank you.